शिक्षण सेवक पद कायमचे रद्द करा या मागणीसाठी कोल्हापुरात आज महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेतर्फे इशारा मोर्चेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व शिक्षण सेवक, जुन्या संघटनांचे पदाधिकारी सामील झाले होते. आंदोलनाचे नेतृत्व संघटनेचे राज्याध्यक्ष प्रवीण पाताडे, राज्य कार्याध्यक्ष संदीप पाडळकर व सर्जेराव सुतार यांनी केले.
सर्व संघटनांच्या कार्यकारिणी. त्याचबरोबर इथं आपण जे उपस्थित झाले आहोत ते दोन हजार सालापासून ज्या शिक्षण सेवक पद नावाची एक नवीन झूल तुमच्या आमच्या अंगावर टाकलेली आहे, ती झूल मी ही दोन हजार सहा साली माझ्या अंगावर खांद्यावर घेऊन मिरवलं मिरव मिरवली होती. त्यावेळी सुद्धा सुद्धा मला ती टोचत होती, बोचत होती. त्या तीन वर्षामध्ये शिक्षण सेवक संघटनेच्या माध्यमातून आमचे ज्येष्ठ सहकारी दिगंबर टिपुगडे सर असतील, रसाळ सर असतील, त्यानंतर आपले हळूहळू हळू तीन वर्षापर्यंत पेटत राहायचा. तीन वर्ष पूर्ण झालं, नियमित वेतन झालं की सगळेजण बाजूला पडायचे.